नमस्कार, सुरेश मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. पंधरा सप्टेंबर डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जो जन्मदिवस आहे तो अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्या अनुषंगाने आपण एक मालिका सुरू केली होती अभियंता दिनाच्या अनुषंगाने, आणि त्यातला हा आज एक पुढचा भाग, पाचवा भाग सादर करताना मला आनंद होत आहे, कारण आज मी भारतरत्न सर डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्याबद्दल बोलणार आहे. चौदा एप्रिल अठराशे साठ ते चौदा एप्रिल अठराशे साठ ते चौदा एप्रिल एकोणीसशे बासष्ट असं एकशे दोन वर्ष आयुष्य जगलेले हे अभियंता यांनी अभियांत्रिकी क्षेत्रातल्या प्रत्येक शाखेमध्ये आपलं विशेष योगदान दिलेलं आहे. मग ती पाणीपुरवठा योजना असेल, सांडपाणी निर्मूलनाची ड्रेनेज योजना असेल, कृषी क्षेत्रासाठी सिंचनाच्या योजना असतील, धरण बांधायच्या योजना असतील, त्यांच्या धरपा धरणांच्या झडपा ज्याला आपण गेट्स म्हणतो ते काम असेल, त्याच्यानंतर नद्यांना येणाऱ्या पुरामुळे होणारी हानी रोखण्यासाठी त्यांचं प्रबंधन कसं करायचं त्या पुराचं, त्या अनुषंगाने केलेलं काम असेल, त्याच्यानंतर धरणांच्या अनुषंगाने पाटबंधारे योजना राबवायची असेल, मग ते पिण्याच्या पाण्यासाठी म पाणी पुरवठा योजना आणि सोबत शेतीसाठी औद्योगिक विकासासाठीच्या योजना आहे, असं हे अनेक प्रकारचं त्यांचं सर्व क्षेत्रात योगदान आहे. त्यांनी विविध विद्यापीठातून आपलं शिक्षण पूर्ण केलं. बंगळूर येथे शालेय शिक्षण आणि मद्रास विद्यापीठातून पदवी घेतल्यावर ते पुणे येथील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये स्थापत्य अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलं आणि एकोणी अठराशे पंच्याऐंशीमध्ये सरकारच्या आमंत्रणावरून तत्कालीन मुल मुंबई इलाक्याच्या पी डब्ल्यू डी खात्यात ते नाशिक येथे सहाय्यक इंजिनियर सहाय्यक अभियंता म्हणून रुजू झाले होते. अठराशे एकोणनव्वदमध्ये वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी ते सिंचन आयोगाचे सदस्य झाले. म्हणजे इतक्या कमी वयात त्यांना काम करण्याची संधी मिळाली आणि त्या मिळालेल्या प्रत्येक संधीचं त्यांनी सोनं केलेलं आहे. एकोणीसशे आठमध्ये वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी विश्वेश्वरय्यांनी इंग्रजांच्या सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि त्याच्यानंतर त्यांच्या जीवनाला एक वेगळं वळण मिळालं. एकोणीसशे बारामध्ये म्हैसूर संस्थानचे प्रमुख दिवाण पंतप्रधान म्हणून त्यांनी काम केलं. एकोणीसशे बारा ते एकोणीसशे अठरा अशी सात वर्ष त्यांनी तिथं काम केलं. शिक्षण, अर्थ, बँकिंग, उद्योग, व्यापार, रस्ता, रेल्वे अशा नव्या संस्था व प्रकल्प उभारून त्यांनी मूलभूत बदल घडवून आणले. म्हैसूर संस्थांचा अक्षरशः कायापालट केला.
त्यांनी ह्या अभियांत्रिकी क्षेत्रात काम करत असतानाच लोकांना रोजगार मिळण्यासाठी उद्योगधंद्यांची स्थापना असेल, मग त्याच्यामध्ये म्हैसूर साबण जो म्हैसूर सोप म्हणून प्रसिद्ध आहे, म्हैसूर चंदन उद्योग, कारण तिथं चंदनासाठी उपलब्ध चंदनाची जंगलं आहेत तिथे, भद्रावतीचा म्हैसूर लोह उद्योग, अनेक बँका, व्यापारी प्रतिष्ठापना, प्रिंटिंग प्रेस असतील, त्याच्यानंतर म्हैसूर रेल्वे, तिरु तिरुमला तिरुपती देवस्थान येथील रस्ता, असे अनेक क्षेत्रात त्यांनी काम केलं. म्हणजे बँका उभारणे असेल, उद्योगधंदे उभारणे असेल, लोकांना रोजगार देणे असेल, लोकांमधलं जे कौशल्य आहे त्याला चालना देणं असेल, जेणेकरून गरिबी दूर होईल, लोकांना अन्नधान्य, रोजगार याच अन्नधान्य मिळेल, उपासमार होणार नाही, शेतीला पाणी मिळेल, असा त्यांचा सर्वांगीण दृष्टिकोन होता. केवळ तांत्रिक या बाबतीत ते अडकून न पडता त्यांनी समाजाच्या सर्व क्षेत्रात चांगलं योगदान दिलं. त्यांनी कन्स्ट्रक्टिंग इंडिया आणि ग्रामीण भारताचे औद्योगिकरण हे दोन ग्रंथ लिहिले. त्यांनी एकूण आठ महत्त्वाचे ग्रंथ लिहिले, त्यातले हा दो ह्यातले दोन महत्त्वाचे ग्रंथ आहेत. एकोणीसशे सहामध्ये त्यांना दिल्ली दरबारात कैसर ए हिंद हा किताब, तर एकोणीसशे पंधरामध्ये Knight Commander of the Order of Indian Empire हा किताब देण्यात आला. अनेक देशी परदेशी विद्यापीठांनी त्यांना त्यांचा सन्मान केला. एकोणीसशे पंचावन्नमध्ये पंच्याण्णव्या वर्षी त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च किताब देण्यात आला. आणि संपूर्ण त्यांचं आयुष्य हे एक दंतकथा बनून राहिलेलं होतं. ते सुधारणावादी विचारांचे होते. भांडारकर असतील, गोपालकृष्ण गोखले असतील, महाविंद महावीद महादेव गोविंद रानडे असतील इत्यादी थोर समाजसुधारकांच्या संपर्कात ते आले होते. आणि तंत्रज्ञान, त्याचा समाजासाठी उपयोग, त्याचबरोबर तंत्रज्ञानासोबत हाताला रोजगार हवा, हाताला काहीतरी काम हवं, ते ग्रामीण वातावरण पोषक आणि पूरक असेल, ते आपल्या भारतीय संस्कृतीशी संबंधित असेल. वेगळं असं अत्याधुनिक तंत्रज्ञान आणण्यापेक्षा आपलं जे एतद्देशीय तंत्रज्ञान आहे, या देशाला या देशात निर्माण झालेलं, ह्या देशामध्ये जे कुटिरोद्योग आहेत, या देशामध्ये जे सामान्य उद्योग आहेत, ज्यांच्यामध्ये मोठी सुप्त क्षमता आहे की जे मोठ्या उद्योगात बदलू शकतात, अशा छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष देऊन त्यांनी समाजाची टप्प्याटप्प्याने एक पण सातत्यपूर्ण पद्धतीने प्रगती होईल अशा पतसंस्था, अशा उद्योगसंस्था, असे छोटी छोटी कामं, चंदनाचे उद्योग असतील, साबणाचे उद्योग असतील, चंदनाचा तेलाचे उद्योग असतील किंवा अगरबत्तीचे कारखाने असतील, सुगंधी अगरबत्ती, अशा पद्धतीने त्यांनी शिक्षण संस्था असेल, औद्योगिक संस्था असेल, तांत्रिक संस्था असेल, हे छोटे छोटे लघु उद्योग असतील, अशा पद्धतीने सम त्यांनी समाजाला पोषक, प्रेरक, समाज उभारणीचं काम होईल हे पाहिलं. तर भारतरत्न सर डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिनांकाच्या अनुषंगाने साजरा होणारा अभियंता दिन लक्षात घेताना आपण त्यांचं हे सर्व क्षेत्रातलं योगदान लक्षात घेऊन आपण सुद्धा सामाजिक अभियंते कसे होऊ, सामाजिक अभिसरणाचं काम जे आपल्या भूक म्हणजे अन्न आणि तहान आणि कौशल्य विकास ह्याच्याशी संबंधित आहे, असा धडा त्यांनी एकोणीसाव्या शतकातच आपल्याला घालून दिलेला आहे. त्यामुळे अभियंत्यांनी केवळ अभियंता म्हणूनच काम करणे यापेक्षा ते सामाजिक अभियंता म्हणून काम कसं होईल, समाजाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं योगदान कसं असेल, किंबहुना जे जे आवश्यक क्षेत्र आहेत ज्याच्यामध्ये समाजाचं हित दडलेलं आहे, समाजाच्या क्षमता त्याच्यामध्ये दडलेल्या आहेत, त्यांचा विकास करून, त्या सुप्त क्षमतांचा विकास करून समाजामध्ये कौशल्याची कामं कशी होतील किंवा बिगर कौशल्याची कामं झाली तरी त्याच्यातून शाश्वत असं चांगलं काम ज्याच्यामध्ये मनु मनुष्य तास गुंतलेले आहेत, ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा चरितार्थ गुंतलेला आहे आणि ज्याच्यामधून त्याच्या कामामधून समाजाला उपयोगी असं काम कसं उभं राहील, मग ते छोटा बंधारा असेल, लघुसिंचनाच्या योजना असतील, पाझर तलाव असेल, साठवण तलाव असतील, कृषीसाठी पाटबंधाऱ्याच्या छोट्या छोट्या योजना असतील, शेततळे असेल, अशा पद्धतीने विचार करून, अशा पद्धतीने काम करून छोटे छोटे ठेकेदार, छोटे छोटे कौशल्य विकासाची विकासाचे काम करणारे आपले अभियंते, असे अशी जी उभारणी आहे त्या उभारणीसाठी आपण सगळ्या अभियंत्यांनी तत्पर आणि तयार झालं पाहिजे आणि आपलं योगदान दिलं पाहिजे, असं मला या निमित्ताने पंधरा सप्टेंबरच्या निमित्ताने आपल्या सगळ्या बंधू भगिनींना सांगायचं आहे की आपण अभियंता दिन केवळ त्यांचं स्मरण करून चहा बिस्किटं खाऊन चालणार नाही आहे. त्यांच्या फोटोला पुष्पहार करणं हे तर आपलं कर्तव्य आहेच, त्यांच्या कार्यापुढे नतमस्तक होणे हे आपलं कर्तव्य आहेच, परंतु त्यांचा आदर्श घेऊन आपण समाजात काय चांगलं काम उभं करू शकतो हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. एवढंच मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हीसुद्धा अभियंता दिन साजरा करणार आहात तर यापुढे अभियंता दिन साजरा करत असताना त्यांचा आदर्श घेणे, तो आपल्या जीवनात उतरवणे, तो सामाजिक क्षेत्रात कसा परावर्तित होईल हे पाहणे आणि अनेक क्षेत्रात आपलं योगदान कसं देता येईल हे पाहणे, हे सुद्धा आपण पाहायला हवं असं माझं म्हणणं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या आणि हा हा चॅनल यूट्यूब चॅनल ऑफबीट जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. समविचारी लोकांमध्ये त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या प्रवासात, ऑफबीटच्या प्रवासात तुम्ही हे दर्शक प्रेक्षक, सक्रिय दर्शक प्रेक्षक म्हणून सामील व्हा अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.